हॅलो दोस्तो, हे आमच्या घर, आमच्या स्वतःचं घर नाही आहे, किरायाचं मकान आहे. याच्या भाडं आम्ही 2000 रुपये देतो. आमचं गाव पण नाही आहे, आमचं गाव लाखनी तालुका, भंडारा जिल्हा. तिथे खेडागाव आहे, कनाळगाव म्हणून. तर आम्ही ह्या चाचरला असतो, काम करायला इथं येतो आम्ही. तर काम करायला आलो म्हणजे मला कमीत कमी 8 ते 10 वर्ष झाले इथं आलो तर. त्या आम्ही ह्या घरामध्ये राहतो, आम्ही किरायानं राहतो. आमच्या घर हा छोटासा असं घर आहे, किरायाचं घर. बघा, हे आमची किचन आणि टेबल मी स्वतःच बनवलेलं आहे. कारण म्हणजे आम्हाला हे रूम चेंज करावं लागते, कधी दुसरी रूम पाहावं लागते, त्याच्यामुळे आम्ही किचन असे स्वतःच्याच वेल्डिंगच्याच अँगलच्याच बनवलं आहे मी ना. हे माया भांडे घासत आहे. आम्ही दोघं पण कामाला जातो. मी सोडा मारायला जातो आणि हे धानामधला निंदा करायला, कचरा काढायसाठी जाते. तर आम्ही ना हे भाजीपाला लावला आहे घरीच. बाजारातून भाजीपाला कमी आणावं लागलं पाहिजे, पैसा कमी लागलं पाहिजे. त्यासाठी आम्ही ह्या भेंडीचे झाड आहे, कणीस आहे, बैगन आहे, गवार आहे, वाल आहे. माया, काय करून राहिलीस?
भांडे घासून राहिला. भांडे घासून राहिला हो.
घास लवकर घास, मला पण कामाला जायला उशीर होतो. हे दोडका आहे इथं, चवळीच्या शेंगा लावल्या आहेत, वाल लावलेला आहे. हे बघा, शेंगा चवळीच्या लागल्या आहेत आमच्या इथं, मोठ्या मोठ्या लांब शेंग आहे. गवार, काकडी, दोडका, बैगन, कणीस हे सगळं आम्ही लावलेलं आहे आपल्या इथंच.
पहिले हॅलो दोस्तो, तो आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा.
हे असं आमचं किरायाचं मकान आहे, छोटंसं घरकुल. हे बघा, यांचे मकान आहे, विष्णुनाथ टेंबरे, चाचेर, मौदा, जिल्हा नागपूर. हे असं आहे. हे बघा, माझी गाडी डिस्कवर सेकंड हँड घेतली आहे मी ना, कामावर जाण्या येण्यासाठी.
हे छोटंसं गाव आहे हा. बघा, खराब पाणी आहे इथं, गड्डा आहे. ते मच्छर वगैरे खूप आमच्या घरामध्ये येतात. असं आहे. माया, तुला काही बोलायचे आहे का गं?
नाही, नाही, आता भांडे घासते मी.
बघा, हे मांजर उंदीर पकडण्यासाठी आलेली आहे इथं. असं आहे आमच्या केऱ्याच्या मकानाला लागून धान पण आहे. धान बघा, असं असते धान. असं धान असते ह्या आमच्या गावातला. हे तूर, तूर पण लावलेले आहे आम्ही ना. कारले लावलेला. हे बघा, दोडका पण लागलेला आहे बघा. असंच आम्ही हे भाजीपाला लावलं का आपल्या बाजारातून पैसे कमी लागले पाहिजेत आणि भाजीपाला पण कमी आणलं पाहिजे. म्हणजे कमीत कमी 10 प्रकारचे भाजीपाला आम्ही लावलेला आहे इथं. मुळा लावलेला आहे, कणीस लावलेला आहे, गवार, हे सगळं लावलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला भाजीपाला हा बाजारात कमी आणावा लागतो. बाबासाहेबांची फोटो, गौतम बुद्धाची फोटो बघा. तर आमचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि लाईक करा.